Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
बेकायदेशीररित्या घातक औषधांची विक्री करणाऱ्या एकास अटक, कोल्हापूर LCB ची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यात मेफेनटेरमाइन सल्फेट हे घातक इंजेक्शन बेकायदेशीररित्या विक्री करणाऱ्या अमोल अशोक पाटील, वय चौतीस, राहणार प्रयाग चिखली, तालुका करवीर या इसमाला कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सापळा रचून रंगेहाथ अटक केली. त्याच्याकडून त्रेसष्ट हजार रुपयांचे मेफेनटेरमाइन सल्फेट इंजेक्शन आणि दहा हजार रुपये किंमतीचा मोबाईल असा एकूण त्र्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, पोलीस अधीक्षक योगेशकुमार यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तपास सुरू केला. या दरम्यान पोलीस अंमलदार सत्यजित तानुगडे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी अमोल पाटील हा जून एकवीस रोजी रजपूतवाडी, तालुका करवीर येथील क्रांती लॉजिंग समोर घातक औषधांची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाल्यावर सापळा लावण्यात आला. मेफेनटेरमाइन सल्फेट हे इंजेक्शन डॉक्टरांच्या सल्ल्याविना वापरल्यास मानवी आरोग्यास अत्यंत घातक ठरते. विशेषतः जिम करणाऱ्या युवकांमध्ये जलद मसल्स तयार करण्यासाठी याचा गैरवापर केला जात आहे. यामुळे दीर्घकालीन आरोग्यविषयक धोके, अवयव निकामी होण्याची शक्यता निर्माण होते. सदर प्रकरणी करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीने हे इंजेक्शन कोठून आणले याचा तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.